अ, जो दीपकभाईंना प्रश्न विचारला तोच प्रश्न तुम्हाला आहे. शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर नमो पर्यटन केंद्र उभारल्यास तिजोरीमध्ये खळखळाट होईल आणि उपमुख मुख्यमंत्री पदासाठी आणखी किती लाचारी पत्करणार, अशी टीका राज ठाकरे एकनाथ शिंदे साहेबांवर करतात.
<clears throat> मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो, राजसाहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम त्यांच्यावर, त्यांच्याबद्दल आदर आहे, पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही. लाचारीबद्दल जर बघ बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्याच भावाकडे बघितलं पाहिजे. त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराष्ट्रात, लक्षात आलं ना? म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तेव्हा आपल्या दिशेने किती बोटं आहेत हे पण बघितलं पाहिजे. आणि मी अगोदरही बोललो होतो, राजसाहेबांबद्दल मी काय बोलणार नाही. आमचं आम्ही त्यांना एका वेगळ्या <clears throat> स्टँडर्डवर बघतो, एक वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल. पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही, झालाही नाही, होणारही नाही. म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी.
साहेब, या अनुषंगिक त्यांनी असं म्हटलंय की जिथे महाराजांच्या गड किल्ल्याला नाव दिलं गेलं तिथे तीच नावं पुसण्याचा कार्यक्रम केला जातोय आणि असं त्यांचं आहे.
बघा, लक्षात घ्या, मी ते काय टीका करतायत, नमो काय ते केंद्र, बरोबर आहे ना, त्याच्यावर मी फक्त त्यांचं असं स्टेटमेंट बघितलं कुठेतरी, त्याबद्दल आक्षेप असेल तुम्ही सरकारला सांगा की गडकिल्ल्यांवर आम्हाला ह्या गोष्टी आम्हाला आवडत नाही किंवा नको, ते मान्य करू, कुठेतरी ती ॲडजस्टमेंट होऊ शकते.
हो.
पण डायरेक्ट तुम्ही मु-, कोणाच्या तरी मुख्यमंत्री पदावर जाल म्हणजे तुम्ही राजकारण करताय ना महाराजांच्या नावावर. तुम्हाला गडकिल्ल्यांवर प्रेम आहे की तुम्हाला टीका करायची राजकीय, हे अगोदर ठरवून घ्या. लक्षात घ्या, गडकिल्ले हा विषय वेगळा झाला, त्याच्यावरती प्रेम असेल तर तुम्ही नक्की सरकारला सांगा, पण टीका कोणावर करताय ते बरोबर नाही. म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं की लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये. दोन हजार एकोणीसला जे झालं ना, ती महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी लाचारी होती, हे कोणी विसरू नये.